बातम्यांचा वेगवान आढावा घेऊयात या बुलेटिनमधून. Shalarth ID घोटाळ्याची राज्यव्यापी चौकशी करण्यासाठी SITला राज्य सरकारची परवानगी. नागपूरमध्ये दाखल गुन्ह्याचा तपास करणारी SIT आता राज्यभरामधल्या Shalarth ID घोटाळ्याची चौकशी करणार आहे. राज्यामध्ये नोकरदार महिलांच्या मुलांसाठी पाळणा योजना पहिल्या टप्प्यामध्ये 345 केंद्रांच्या माध्यमातून 6 महिने ते 6 वर्षांपर्यंतच्या मुलांना सुरक्षित देखभाल, पोषणयुक्त आहार आणि पूर्वशालेय शिक्षण दिलं जाईल. कबूतरखान्यांच्या ठिकाणी कबुतरांना नियंत्रित पद्धतीनं खाद्य पुरवण्याच्या संदर्भात मुंबई महानगरपालिकेकडे 3 संस्थांचे अर्ज. Dadar Kabutarkhana trust board, Yasmin Bhansali and company आणि animal and birds right activist या 3 संस्थांनी अर्ज दाखल केले. आता मंत्र्यांना सुद्धा मोकाट कुत्र्यांची भीती. नागपूरच्या रवी भवन परिसरामधल्या मोकाट कुत्र्यांचा बंदोबस्त करा, अर्थराज्यमंत्री आशिष जयस्वाल यांची मागणी. बांधकाम विभागाकडून अद्याप कुठलीही कारवाई नाही. मुंबईमध्ये पावसाच्या नंतर झालेले खड्डे हा सुद्धा टेंडर घोटाळा, मनसेचे नेते Sandeep Deshpande यांची टीका. मुंबई महानगरपालिकेनं NOC ही रिन्यू केली नव्हती, अधिकारी जाणीवपूर्वक भ्रष्टाचार करतायत का, देशपांडेंचा सवाल. आजपासून गणपती विशेष गाड्या धावतील. पुढील 21 दिवसामध्ये तब्बल 367 गाड्या प्रवाशांच्या सेवेमध्ये उपलब्ध करून दिल्या जाणार. CSMT ते सावंतवाडी अशा या गाड्या धावणार आहेत. जुन्या वाहनांचं पुन्हा एकदा रजिस्ट्रेशन करणं महागलं. वाहन नोंदणी शुल्कामध्ये दुप्पट वाढ करण्याचा केंद्राचा निर्णय. रस्ते वाहतूक मंत्रालयाकडून अधिसूचना जारी. dream11 कडून पैसे घेऊन कॉन्टेस्ट बंद करण्यात आलाय. ऑनलाईन गेमिंगच्या विरोधातल्या कायद्यानंतर निर्णय. dream11 कडून युजर्सना सूचना जारी. युजर्स कधीही पैसे काढू शकतात. खासगी तसंच सरकारी इलेक्ट्रिक चारचाकी वाहनांना अटल सेतूवरून आजपासून मोफत प्रवास. इतर 2 महामार्गावरती सुद्धा टोल माफी होण्याची शक्यता. मुंबईच्या शिवडी झकेरिया बंदर इथल्या शाळेच्या बसचा अपघात झालाय आणि या बसमध्ये एकूण 30 विद्यार्थी असून यामधील 4 विद्यार्थी जखमी झालेले आहेत. या विद्यार्थ्यांवरती सध्या उपचार सुरू आहेत. बातमी आहे ठाण्यामधल्या घोडबंदर रोडवरची. या घोडबंदर रोडवरती अवजड वाहनांना 31 डिसेंबर पर्यंत बंदी. वाहतूक भिवंडीच्या मार्गे वळवण्याचे मंत्री सरनाईकांचे आदेश, तसेच वाहतूक बदलाचे आदेश तात्काळ काढले जावेत, सरनाईक यांच्या MMRDA ला सूचना. हजारो रुपयांचा खर्च करून देखील भिवंडी वाडा रस्ता खड्ड्यामध्येच. हे खड्डे 15 ते 20 फुटाचे असून या खड्ड्यांची खोली जवळपास अर्धा ते 1.5 फूट इतकी आहे.
भोईवाडा बीडीडी चाळीमधला धक्कादायक प्रकार समोर आलाय. किरकोळ कारणावरून झालेल्या वादाच्या नंतर तरुणानं चाकू घेऊन कुटुंबाला धमकावलं. पोलिसांच्या समोर हा तरुण चाकू घेऊन कुटुंबाला धमकावत असल्याचा व्हिडिओ सुद्धा समोर आला. ठाण्यामधल्या राम गणेश गडकरी रंगायतनमध्ये वनमंत्री गणेश नाईक यांचा जनता दरबार. शिंदेच्या बालेकिल्ल्यामध्ये पुन्हा एकदा गणेश नाईक यांनी जनता दरबार घेतलाय. मुसळधार पावसानंतरच्या पूरस्थितीमध्ये नालासोपाऱ्यामध्ये एकाचा मृत्यू झालाय. नालासोपारा पश्चिम इथल्या डीमार्ट जवळच्या नाल्यामध्ये वाहून गेलेल्या मृतदेहाची ओळख पटलेली आहे. मृताचं नाव रमेश जय नारायण तिवारी असं आहे आणि तो सुरक्षा रक्षक म्हणून काम करायचा. इस्कॉन मंदिराला पुन्हा एकदा धमकीचा मेल आलाय. तिसऱ्यांदा गिरगावच्या इस्कॉन मंदिराला हा धमकीचा मेल आलाय. या मेलच्या नंतर बॉम्ब स्क्वॉडकडून आता मंदिराची कसून तपासणीमध्ये काहीही सापडलं नाही. गेटवे ते एलिफंटा, गेटवे ते JNPT, मोराभाऊचा धक्का, करंजा रेवस या मार्गावरच्या मासेमारी सुद्धा आता पूर्ववत होतीये. खराब हवामानामुळे 3 नंबरचा बावटा लावण्यात आला होता. जायकवाडी धरणामधून पाणी सोडल्यामुळे गोदावरी नदी आता तुडुंब भरली आहे. बीडच्या गेवराईमधील राक्षस भुवन मंदिर हे सध्या पाण्याखाली गेलंय. हिंगोली जिल्ह्यामध्ये पावसामुळे झालेल्या नुकसानीची अंबादास दानवे यांनी पाहणी केली. कळमनुरी तालुक्यामधील गंगापूर, वाकोडी या गावाच्या शिवारामध्ये शेतकऱ्यांच्या सोबत चर्चा झाली आहे. शेतकऱ्यांना जास्तीत जास्त नुकसान भरपाई देण्याची सरकारकडे विनंती. नांदेड शहरामधल्या गुरु गोविंद सिंग विमानतळ आजपासून अनिश्चित काळासाठी बंद. विमानतळाच्या मुख्य धावपट्टीवरती खड्डे, या खड्ड्यांमुळे विमानाचा अपघात होण्याची शक्यता आहे, त्यामुळे हे विमानतळ सध्या बंद आहे. हसनाळ गावामध्ये पोळा सण साजरा केला जाणार नाही. दुश्मनावरती देखील अशी वेळ येऊ नये, गावकऱ्यांची भूमिका. ढगफुटी सदृश पावसामुळे हसनाळ गावाचं सर्वाधिक नुकसान झालंय, त्यामुळे ग्रामस्थांचा निर्णय. बीडमधल्या 355 जणांचे शस्त्र परवाने रद्द. बीडच्या पोलीस अधीक्षक नवनीत कॉवत यांची कारवाई. कोणतंही कारण नसणारे तब्बल 1284 जणांना शस्त्र परवाना देण्यात आल्याचा धक्कादायक आकडा सध्या समोर येतोय. धाराशिव जिल्ह्यामध्ये अन्न आणि औषध प्रशासन विभागाची मोठी कारवाई. धाराशिव जिल्ह्यामधील नामवंत किराणा दुकानामधून 67 लाख रुपयांचं खाद्यतेल जप्त करण्यात आलंय. मावस भावासोबत लग्न करण्यासाठी विरोध केल्यामुळे एका बापानं मुलीची हत्या केली आहे आणि हत्येच्या नंतर या बापानं सुद्धा आत्महत्या केली आहे. बीडमध्ये प्रेमाच्या त्रिकोणामधून होमगार्ड महिलेचा खून झालाय. अयोध्या वरकटे असं मृत होमगार्ड महिलेचं नाव आहे. मयत महिला आणि तिच्या मैत्रिणीचे एकाच तरुणावरती प्रेम असल्याच्या कारणामधून मैत्रिणीकडून तिची हत्या झाली.
नांदेडच्या मुखेड तालुक्यामध्ये झालेल्या ढगफुटी सदृश पावसामुळे शेतकऱ्यांचं अतोनात नुकसान. पुरामध्ये 40 म्हशी आणि 10 गीर गायींचा पाण्यामध्ये बुडून मृत्यू झाला. सरकारने मदत करून पुनर्वसन करावं अशी शेतकरी खनखरे यांनी मागणी केली आहे. मतचोरी विरोधामधल्या पुण्यातल्या विद्यार्थ्यांचं आंदोलन सुरू आहे. पुण्यामधल्या गुडलक चौकामध्ये विद्यार्थ्यांनी घोषणा देऊन तिरंगा सुद्धा हातात घेऊन आंदोलन केलं. सोलापूरमध्ये सध्या आश्रमशाळांची दुरावस्था झाली. VJNT कल्याण समितीचा गौप्यस्फोट. आश्रमशाळेमध्ये विद्यार्थिनींना शिक्षण देण्याऐवजी चक्क शाळेची कामं करण्यासाठी भाग पाडलं जात असल्याचं समितीचे सदस्य आमदार अमोल मिटकरी यांनी सांगितलंय. गणेशोत्सवाच्या काळामध्ये पुणे मेट्रोचं वेळापत्रक जाहीर झालंय. 30 ऑगस्ट ते 5 सप्टेंबर पर्यंत 6 ते मध्यरात्री 2 वाजेपर्यंत ही मेट्रोची सेवा सुरळीत सुरू राहील. भीमा नदीच्या पाण्याच्या पातळीमध्ये मोठी वाढ झाली आहे. त्यामुळे अक्कलकोट, दक्षिण सोलापूर या तालुक्यामधील सर्व बंधारे सध्या पाण्याखाली गेले. शेतीचं सुद्धा मोठं नुकसान झालंय. भीमा नदीकाठच्या अनेक गावांना सतर्कतेचा इशारा देण्यात आला. सांगलीमधील कृष्णा नदी पात्रामधलं पाणी सध्या ओसरायला सुरुवात झाली आहे. आता मगरींचं दर्शन व्हायला लागलंय. त्यामुळे नदीकाठी असलेल्या शेतकऱ्यांनी शेतामध्ये जात असताना काळजी घ्यावी असं आवाहन सुरू आहे. कोल्हापूरवरचं पुराचं संकट तुर्तास तरी टळलं. पंचगंगा नदीची पाण्याची पातळी ही धोकादायक पातळीच्या खाली आली आहे. काल सकाळपासून पावसाची देखील विश्रांती. कोल्हापूर गगनबावडा वाहतूक पूर्ववत, कोल्हापूरकरांना दिलासा. भीमा नदीच्या पाण्याच्या पातळीमध्ये मोठी वाढ झाल्यामुळे अक्कलकोट, दक्षिण सोलापूर तालुक्यामधील सर्व बंधारे पाण्याखाली. शेतीचं मोठं नुकसान झालंय आणि नदीकाठावरच्या गावांना सतर्क राहण्याच्या सूचना. पंढरपूरवरचं महापुराचं संकट टळलं. पुणे परिसरामधील पाऊस थांबल्यामुळे उजनीमधून सोडण्यात येणारा विसर्ग कमी व्हायला सुरुवात. असं असलं तरी चंद्रभागा ही धोक्याच्या पातळीजवळ पोहोचली असल्यामुळे भाविकांना काळजी घेण्याचं आवाहन. सोलापूरच्या बार्शीतल्या आगळगावमध्ये अंमली पदार्थाच्या विरोधामध्ये मोठी कारवाई झाली आहे. 2 ट्रकमधून नेण्यात येणारा तब्बल 692 किलो गांजा पोलिसांनी जप्त केला. एकाला अटक करण्यात आली आहे आणि 1 कोटी रुपयांचा मुद्देमाल जप्त झाला आहे. पिंपरी चिंचवड शहरामध्ये मास्क मॅनची दहशत. दिवसाढवळ्या भर रस्त्यामध्ये हातात चाकू घेऊन मास्क मॅन सध्या वावरताना दिसतोय. पिंपरी पोलिसांकडून या घटनेची तपासणी सुरू आहे. पुण्यामधल्या अहिल्यानगर रस्त्यावरती आढळला मानवी सांगाडा. अधिक चौकशी केली असता हा सांगाडा प्लास्टर ऑफ पॅरिसचा आणि तारेचा वापर करून बनवल्याचं समोर आलं. सिंहगड किल्ल्यावरून बेपत्ता झालेला तरुण अद्यापही गायब आहे. पोलिसांचा कसून शोध सुरू आहे. मात्र एका सीसीटीव्ही फुटेजच्या आधारे या तरुणानं जाणून बुजून हा प्रकार केला असल्याचा पोलिसांना संशय आहे. वेतनवाढ आणि इतर मागण्या मान्य होत नसल्यामुळे पुण्यामधल्या PMPMLचं कंत्राटी इलेक्ट्रिक बस चालक हे आक्रमक झाले. निगडी आगारामधल्या कर्मचाऱ्यांचा पहाटेपासून काम बंद आंदोलन, प्रवाशांची मोठी गैरसोय.
जळगावमध्ये बैलपोळाचा सण उत्साहामध्ये साजरा झालाय. बैलपोळा सणाच्या निमित्ताने जैन उद्योग जगाच्या वतीनं बैलांची भव्य मिरवणूकही काढण्यात आली. येवल्यामध्ये मोबाईलमधला पबजी गेमने आता एका मुलाचा बळी घेतल्याचा कुटुंबियांचा आरोप आहे. यशराजनं आत्महत्येपूर्वी सुसाईड नोट लिहून ठेवली, त्यामध्ये त्याच्या मानसिक अवस्थेविषयी त्याने लिहिलंय. यशराज हा पबजी गेमच्या आहारी गेला होता. नाशिक जिल्ह्यामध्ये पावसामुळे गंगापूर धरणामधून मोठ्या प्रमाणावरती पाण्याचा विसर्ग सुरू आहे. त्यामुळे चांदोरी इथे पूरपरिस्थिती निर्माण झाली आहे. तर हेमाडपंथी मंदिरं आणि खंडेराव महाराज मंदिर पाण्याखाली. नाशिकच्या नांदूर मध्यमेश्वर परिसरामध्ये चक्क कुत्र्यानं बिबट्यावरती हल्ला केलाय. कुत्र्यानं बिबट्याला तोंडात पकडून 300 मीटर फरफटत नेलं आणि त्यानंतर बिबट्यानं धूम ठोकली. नागपूरची प्रसिद्ध काळी पिवळी मारबत उद्या निघेल. या मारबत महोत्सवाची तयारी अंतिम टप्प्यात आली आहे. वेगवेगळ्या विषयावरती निघणारे बडगे हे या महोत्सवाचं आकर्षक वैशिष्ट्य असतं आणि या मारबत महोत्सवाला जवळपास 144 वर्षांची परंपरा आहे. बुलढाण्यामध्ये गुरांच्या बाजाराला परवानगी, मात्र पोळ्यासाठी बंदी. लंपी आजाराचा प्रादुर्भाव बघता जिल्हाधिकाऱ्यांनी सार्वजनिक ठिकाणी पोळा साजरा करण्यावरती निर्बंध घातले आहेत. तर जिल्हाधिकाऱ्यांचा आदेश अन्यायकारक, पोळा भरवणारच, शेतकऱ्यांची आक्रमक भूमिका. समृद्धी महामार्गावरती 65 लाखांचा गुटखा जप्त. या प्रकरणामध्ये एक जण अटकेत तर 77 लाखांचा मुद्देमालही जप्त. बुलढाण्याच्या मेहकर पोलिसांची कारवाई. महिंद्रा कारमधून अवैध दारू वाहतूक करणाऱ्या एकाला पोलिसांनी अटक केली आहे. गोंदियाच्या आमगाव पोलिसांची कारवाई. 2,23,000 रुपयांचा गोवा कंपनीचा दारू साठा जप्त करण्यात आला. गोंदियामध्ये कृषी विभागाचा आणखी 9 कृषी केंद्र चालकांना दणका. खत विक्रीमध्ये अनियमितता आढळल्यामुळे 6 कृषी केंद्राचे परवाने निलंबित तर 3 परवाने रद्द. अमरावती जिल्ह्यामधल्या मोझरी गावच्या शेतशिवारामध्ये 8 फुटांचा अजगर सापडला. सर्पमित्रांनी त्याला रेस्क्यू करून अधिवासात सोडलाय. राज्यामध्ये गुन्हेगारांवरती वचक निर्माण करण्यासाठी पोलिसांनी सराईत गुन्हेगारांची धिंड काढली. अकोल्यामधल्या मूर्तिजापूरमध्ये ही धिंड निघाली. या अट्टल गुन्हेगारांनी अक्षरशः कान पकडून नागरिकांची माफी मागितली. काल नाशिक ग्रामसभेमध्ये झालेल्या राडाच्या प्रकरणी सरपंच आणि तंटामुक्ती अध्यक्षांसोबत 10 जणांना अटक झाली आहे. गावकीचं राजकारण आणि काही कामाच्या मुद्द्यांवरून ग्रामसभेमध्ये 2 गटामध्ये हा वाद झाला. यवतमाळच्या दारव्हा इथे खड्ड्यामधल्या पाण्यामध्ये बुडून 4 बालकांचा मृत्यू झाला आहे. तर नातवाच्या मृत्यूच्या धक्क्यामुळे हृदयविकाराचा झटका येऊन एका आजोबांचा सुद्धा मृत्यू झाला. यवतमाळच्या दिग्रस तालुक्यामधल्या डोळंबा ते वडगाव पांदण रस्ता 12 वर्षांपासून रखडलाय. पावसामुळे रस्त्याची दुरावस्था, शेतकऱ्यांची गैरसोय. यवतमाळच्या राळेगाव तालुक्यामधल्या बनोजा इथल्या स्मशानभूमीला जोडणारा रस्ता नसल्यामुळे अंत्यसंस्कारासाठी ग्रामस्थांचे हाल होत आहेत. ही गैरसोय दूर व्हावी अशी ग्रामस्थांची मागणी आहे. भंडाऱ्याच्या शिंगोरीमध्ये एक शेतकरी तरुण मंधाऱ्याच्या प्रवाहामध्ये वाहून गेलाय. किसन गायधने असे या तरुणाचं नाव आहे.